नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. लातूर गटाचे जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार दिनकर माने यांनी अशोक चव्हाण यांचा खरपूस समाचार घेतला आहे. अत्यंत असभ्य भाषेत त्यांनी अशोक चव्हाण यांच्यावरती टीका केली आहे. अशोकराव चव्हाण यांच्या बापाला मुख्यमंत्री केलं, अशोकराव चव्हाण यांना देखील दोन वेळा मुख्यमंत्री केलं, तरी देखील भाजपामध्ये गेले. अरे तुझ्यापेक्षा आम्हीच फाटके चांगले आहोत असं म्हणत त्यांनी जोरदार टीका केली आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.